हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आपण आज असा एक मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती म्हणजे रात्रीच्या शिळ्या पोळ्या आपण टाकून देतो त्यापेक्षा त्याचा यूज कसा करायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर झटपट अशी रेसिपी आहे, तर तुम्हाला आवडल्यास नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू.
तर इथे बघा, आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी मी रात्रीच्या शिळ्या पोळ्याचे बारीक असे मिक्सरवर तुकडे बनवून घेतलेले आहेत.
तर चला तर मग आपल्याला रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. तर मी इथे एक मीडियम साईजचे दोन बारीक कट करून कांदे घेतलेले आहेत आणि एक मीडियम साईजचा टोमॅटोही बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला थोडीशी कोथिंबीर पण लागणार आहे, तर तीही मी घेतलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला कांदा टोमॅटो हे बारीक चिरून घ्यायचं आहे. आपलं कांदा टोमॅटो हे चिरून झालं आहे. तर चला तर मग आपण रेसिपी
तर आपल्या इथे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून झाली, तर आपण आता लगेच गॅस चालू करून तुकडे बनवायला घेऊ.
तवा गरम झाला आहे, तर आपण त्याच्यावर असं पळीने आपल्याला लागेल एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपलं तेल गरम झाले तर आपण लगेच त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी घालून घेऊ. जिरे मोहरी तडतडली की त्यानंतर आपण कांदा टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये, आपण जो बारीक चिरून घेतलेला आहे तो. कांदा टाकून घेतल्यानंतर लगेच तो असा आपल्याला हलवून घ्यायचा आहे तो तेलात परतण्यासाठी. तर खूप सोपी आणि जी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. शिळ्या उरलेल्या पोळ्यापासून तुम्ही जर पोळ्या टाकून देत असाल तर टाकून देऊ नका, अशी रेसिपी करून एकदा करून खाऊन बघा तुम्ही. आपल्याला कांदा परतण्यासाठी लगेच त्यात थोडंसं नमक टाकून घ्यायचं आहे. आपण थोडा मिठाचा वापर केला की कांदा लवकर असा परतला जातो. सेम ही रेसिपी पोह्यासारखी आहे. आपण जसे पोहे जसे बनवतो तसंच ह्याच्यामध्ये कांदा, मी ह्याच्यात टोमॅटो घेतलेला, तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर टोमॅटो टाकू नका तुम्ही. तर याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि शेंगदाणे सेम पोह्यासारखे रेसिपी बनवणार आहे आणि खूप खायला खूप छान लागते आणि खूप सोपी रेसिपी आहे काही. कांदा परतून झाला आहे तर आपण त्याच्यामध्ये लगेच शेंगदाणे टाकून घेऊ थोडेसे परतण्यासाठी तेलामध्ये. तेलात जर शेंगदाणे परतले ना तर चवीला खूप छान लागतात ते, त्यातला कच्चेपणा जातो. शेंगदाणे टाकून झाले की आपले परतले की आपल्याला लगेच जो आपण टोमॅटो बारीक केलेला आहे तो टोमॅटो टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. टोमॅटो पण आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपले टोमॅटो, कांदा आणि शेंगदाणे हे परतून झाले. तर आपण याच्यामध्ये आता मसाला टाकून घेऊ. मसाल्यामध्ये मी जास्त काही मसाला वापरत नाही, मी फक्त हळद आणि लाल तिखट याच्यामध्ये टाकणार आहे.
तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. मला थोडं तिखट जास्त आवडते म्हणून मी थोडं जास्त टाकणार आहे लाल मसाला. तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरची पण याच्यामध्ये टाकू शकता. आणि लसूण हा मी पोळ्यामध्येच बारीक करताना लसूण टाकून बारीक केलेलं आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये लसूण वरतून टाकत नाही आहे. तर इथे पहा आपण हे याच्यात टाकून घेतलेले तुकडे, तर आपल्याला अशा पद्धतीने घालून घ्यायचे आहे. मी नाही तर कढईच्या ऐवजी तव्याचा वापर केला आहे, कारण थोडेसेच होते म्हणून म्हणलं तव्यातच करून घेऊ, तवा लवकर गरम होतो त्याच्यामुळे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे आणि खायला तर खूप सुंदर लागते. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बी याचा वापर करू शकता, तुमच्या जर पोळ्या शिल्लक राहिल्या असतील तर. तर इथं बघा आपले सगळे मिक्स करून झालेले, तर आपण थोडंसं नमक टाकून घेऊ याच्यामध्ये. नमक टाकून घेऊ. नमक टाकल्यानंतर आपण हे थोडंसं खालून घेऊ याला. तर इथे पाहू शकता आपले गरमागरम असे उरलेले पोळ्याचे तुकडे तयार आहेत. तर तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.